काल आपल्या सगळ्यांचेच नेते आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य जे आमदार भरत गोगावले यांनी केलं, त्याच्या निषेधार्थ संपूर्ण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच कार्यकर्ते, महिला आघाडी यांनी निषेध नोंदवण्याकरता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जमाव केला असताना भरत गोगावले यांच्या जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन हा विरोध करण्याचा प्रयत्न केला. महिलांच्या त्या ठिकाणी अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. त्याचा खरं तर जाहीर निषेध आणि अतिशय दुर्दैवी ही घटना ह्या माध्यमातून मी आपल्याशी बोलू इच्छिते. हे सगळं प्रकरण होत असताना कुठेतरी पोलीस यंत्रणा ह्यांच्यावरती कोणाचा तरी दबाव आहे का हे त्या ठिकाणी स्पष्ट आम्हाला बघायला मिळालं. पोलीस यंत्रणा, प्रशासन यंत्रणा ही जी आहे ही पूर्णपणे आमदार गोगावलेंच्या सांगण्यानुसारच त्या ठिकाणी काम करते आहे. म्हणजे सामान्य जनतेला या ठिकाणी काय वाटतं याचा कोणी विचारच करत नाही आहे. आपल्या माध्यमातून माझी ही एकच विनंती राहील की पोलीस यंत्रणा जे काम करते ते अतिशय दुर्दैवी आहे आणि कुठेतरी ह्या बाबतीतला खुलासा किंवा ह्याच्यावर खोलवर चर्चा किंवा ह्याच्या बाबतीत खोलावर जाण्याची अत्यंत गरजेचं आहे. आपल्या माध्यमातून मला एकच प्रश्न राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ह्या निमित्ताने विचारायचा आहे की आपण नक्की गृहमंत्री आहात का गृहमंत्री आमदार भरत गोगावले आहेत? नक्की हे चालवत आहे कोण? हा प्रश्न आज माझ्या माध्यमातून प्रत्येक जनतेला या ठिकाणी पडलेला आहे आणि म्हणून ह्याचा खुलासा निश्चितपणानं झाला पाहिजे. आज अशा पद्धतीचं हे जे वागणं आहे की कुठे मी म्हणेल तेच, हे जे वागणं आहे कुठेतरी ह्याला सडेतोड उत्तर म्हणून आज माझी महिला आघाडीची संपूर्ण टीम त्या ठिकाणी पूर्णपणे तिथे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि जशाच तसं उत्तर हे माझ्या महिला आघाडीने त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे की DYSP काळे यांची बदली ताबडतोब ह्या माध्यमातून ह्या निमित्ताने झाली पाहिजे, तोवर आम्ही शांत बसणार नाही, हेच आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे. हो, मुळातच हे जे सरकार स्थापन झालेलं आहे हे आपल्याला माहिती आहे कशाच्या जोरावरती स्थापन झालेलं आहे. मुळातच हे सरकारला ज्या पद्धतीने कामकाज चालू आहे ते खरंच आपण म्हणतो ना की व्हॅलिड आहे का, की ह्यांना खऱ्या अर्थाने आपण म्हणतो ना की त्या पद्धतीने काम करतंय का? म्हणून आमची भूमिका डे वनपासून हीच होती की आम्हाला कायमच त्यांचा आम्ही विरोध करत आलेलो आहोत आणि आमची भूमिका त्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे.
छत्रपती शिवरायांना या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जमलेले असताना मिंदे गटातील जे काही पगारी कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली आणि ते करत असताना पोलिसांची त्यांना साथ का, हा प्रश्न आपल्या माध्यमातून खरं तर मला त्यांना विचारायचा आहे. शिवरायांना पुष्पहार अर्पण करणं ही सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी कोणीही थांबवू शकत नाही. हे आज कुठेतरी त्या ठिकाणी होताना दिसलं. म्हणजे निश्चितपणाने आपली मक्तेदारी प्रत्येक गोष्टीमध्ये इथे आपण दाखवत आहात. हे कुठल्या पद्धतीने आज चालू आहे हे खरं तर फार विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कुठेतरी मी म्हणेल तेच, ही जी हुकुमशाही, जी दादागिरी या ठिकाणी चाललेली आहे ही कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणानं मला माझ्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या महिला आघाडीचं खास करून कौतुक आहे की त्यांनी सडेतोड उत्तर देऊन या ठिकाणी मिंदे गटाला जशास तसं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांना जर का वाटत असेल की आम्हीच फक्त कार्य करू शकतो, आरेला कार्य करण्याची सुद्धा आमची या ठिकाणी टीम उपस्थित आहे, हेच आज माझ्या महिला आघाडीने त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे.